रामनवमी निमित्त कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयात जनजागृती व स्वच्छता अभियान. मुख्यमंत्री महोदय शंभर दिवस सात कलमी उपक्रमाच्या अनुषंगाने माननीय उपायुक्त परिमंडळ क्रमांक चार व माननीय उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग पुणे महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रांत सिंह, ब्रँड अँबॅसेडर, पुणे महानगरपालिका व V I I T college Kondhwa यांच्या माध्यमातून आज रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी सात ते दहा या वेळेत ऐतिहासिक पेशवे तलाव व परिसरात स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये जवळपास अडीचशे विद्यार्थी तसेच क्षेत्रीय कार्यालयाकडील चाळीस अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत परिसर स्वच्छ करण्यात आला. एक कॉम्पॅक्टर व दोन छोटा हत्ती या वाहनांमार्फत अंदाजे दोन टन दीडशे किलो कचरा गोळा करण्यात आला. स्वच्छता अभियानादरम्यान नागरिकांमध्ये उघड्यावरती कचरा न टाकणे, सिंगल यूज प्लास्टिक वापर न करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये इत्यादीबाबत श्री विक्रांत सिंह व श्री राजू दुल्लम यांनी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. सदर स्वच्छता मोहिमेदरम्यान महापालिका सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कातबाने यांनी स्वच्छतेबाबत माहिती देऊन यावर्षी संपूर्ण देशात अमृत महोत्सव निमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असून त्याबाबत मार्गदर्शन करून संविधान उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. सदर अभियानादरम्यान कोंढवा येवलेवाडी कार्यालयातील सुनील मोरे, प्रशासन अधिकारी राजू दुल्लम, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक व अधिकारी व तसेच कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.